नमस्कार, आशाची रसोईमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. मी तुम्हाला कांद्याची एक अशी चटणी दाखवणार आहे जी झटपट होईल आणि एकदम झणझणीत असते, जी तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकता. तर त्याच्यासाठी अगदी कमी साहित्य लागणार आहे. तर इथे मी कांदा घेतलेला आहे, एक बारीक कापून घेतला त्याला. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्यातच जी लाल मिरची पावडर असते तिखटवाली ती टाकायची. तिखट झणझणीत जेवढं तुम्हाला लागेल ना त्यानुसार तुम्ही ही मिरची पावडर टाकायची. थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकायची कलरसाठी आणि हा कांदा मिक्स करून घ्यायचा. ह्याला कुठल्याही प्रकारचं शिजवायची गरज नाहीये. हा कांदा आपण असाच मस्त सोपी अशी चटणी आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तेलाचा फोडणी टाकायची आहे. तर आता इथे मी तडका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलंय. जेवढा आपण कांदा घेणार त्याच्यानुसार अंदाजे आपल्याला तेल घ्यायचं. इथे तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हिंग टाकायचं आपल्याला चिमूटभर. आता हे असंच गरमागरम तेल, आता हे तेल आपण कांद्यावर टाकून घ्यायचं. असा आवाज आला पाहिजे मस्त. आणि हा कांदा मिक्स करायचा. खूपच टेस्टी लागते ही चटणी, नक्की तुम्ही बनवून बघा. कधी भाकरी वगैरे सोबत खाऊ शकता गरमागरम किंवा असंच चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. अशा प्रकारे आपली ही झटपट होणारी कांद्याची चटणी तयार आहे. ही मस्त आपण गरमागरम भाकरी चपातीसोबत खाऊ शकतो. तर ही रेसिपी नक्की तुम्ही बनवून बघा, कशी झाली ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद.